गुड मॉर्निंग विद्यार्थी मित्रांनो, आज आपण गणित या विषयातील गणित या विषयातील <clears throat> तिसरी, चौथी, पाचवी आणि सोबतच दुसरी <clears throat> या इयत्तांना उपयुक्त ठरणारा घटक पाहत आहोत. आपण आज स्थानिक किंमत आणि विस्तारित रूप हा घटक पाहणार आहोत. स्थानिक किंमत आणि विस्तारित रूप. स्थानिक किंमत म्हणजे काय? एक अंक कोणत्या स्थानावर आल्यानंतर त्याला काय महत्व येतं आणि तोच अंक नुसता दिसताना साधा असताना त्याला काय किंमत असते, या दोन किमती आपल्याला बघायच्या. प्रत्यक्ष किंमत बघायची, एक प्रत्यक्ष किंमत आणि स्थानिक किंमत. ठीक आहे, स्थानिक किंमत. मग आता आपण उदाहरण घेऊ आणि घटक समजावून घेऊ. दोन प्रकारच्या किमती आपल्याला बघायच्यात. बघा याच्यामध्ये तुमच्या समोर उदाहरण आहे, इथं एकशे अकरा एक अंक दिलेला आहे. बघा एकशे अकरा अंक आहे. ठीक आहे, मग एकशे अकरा मध्ये आपण इथे आहे खाली समजावून घेऊ. बघा तीन अंकी अंक आहे म्हणून लिहितोय शतक, दशक आणि एकक. ठीक आहे, थोडस अगदी Basic पासून समजावून घेऊ, उजळणी केल्यासारखं. जेव्हा एखादी गोष्ट आहे, एक समजा एक मी काठी घेतली, माचीसची एक काडी घेतली. ठीक आहे, एक माचीसची काडी, माचीस म्हणजे माहिती तुम्हाला आग काडी असते, बरोबर. ती एक काडी जेव्हा सिंगल असते तेव्हा तो एकच असतो. काय असतो? ह्याला एक म्हणतात. ठीक आहे, त्याच्यानंतर ज्यावेळी अशा दहा काड्या जमा होतात, दहा, आपण साधं समजावून घेत आहोत, अशा दहा काड्यांचा बंच ज्यावेळी असेल ना, दहा काड्यांचा जो बंच, आता मी तो सगळा काढत नाही, फक्त तुम्हाला दाखवण्यासाठी दाखवतो. आणि हा बंच बांधलेला असतो ना, हा दहाचा असला की ह्याला दहा किंवा दशक म्हणतात. काय म्हणतात? दशक. ह्या काड्यांच्या ह्याला दशक म्हणतात. ज्यावेळी आपण याला दशक म्हणतो त्यावेळी ह्या एक जी गोष्ट आहे ना, एक एक असणाऱ्या गोष्टीला किंवा सुट्या असणाऱ्या गोष्टीला एकक म्हणतो. काय म्हणतो? एकक. एकक म्हणजे सुटा. तुम्ही काय म्हणू शकता याला? सुटा. काय म्हणता येईल? सुटे भाग. ठीक आहे, हे सुटे आणि दहाचा गठ्ठा, बरोबर, बंच. ठीक आहे, दशक. मग आता असे दहाचे जर आपण दहा घेतले, दहाचे दहा गठ्ठे घेतले तर तो होतो शतक. काय होतो? शतक. म्हणजे इथं दहाचे दहा गठ्ठे असतात. किती गठ्ठे असतात? दहाचे दहा गठ्ठे, म्हणजेच एकावरती दोन शून्य, म्हणजे काय झाले? शंभर. काय झाले? शंभर. आलं लक्षात? दहा दहाचे दहा बंडल घ्या, हे दहाचे दहा बंडल, दहा गुणिले दहा, दहावी दहा, शंभर, आणि हे शंभर म्हणजे शतक. समजले?
मग अशा प्रकारे आपल्याला अंकांचं स्थानिक याच्यानुसार काय नाव येतं ते आपण बघितलं. आता तुमच्या समोर एक अंक इथं आपण उदाहरणात ठेवलेला आहे एकशे एक. ठीक आहे, इथं बघतो त्याच्या तीनही संख्येमध्ये ही संख्या आहे, याचे उदाहरण आपण घेऊ. ह्याच्यामध्ये काय करायचंय, शेवटच्या घराकडनं जायचं कधी पण जाताना. काय करायचंय, एकक किती आहे, एक. किती आहे एकक, एक. त्याच्यानंतर याच्यात दोन नंबरचं घर दशकाचं किती आहे, दहाचं. कारण हा दहाचा एक बंडल आणि त्याच्यासोबत एक सुटा, तो सुटा मी इथं लिहिला, दहाचा एक बंडल इथं लिहिला आणि हा शतक आहे म्हणजे दहाचे दहा बंडल आहेत ते इथं टाकले. आता हा अंक झाला स्थानिक किमतीनुसार शंभर आणि अकरा, शंभर आणि अकरा म्हणजे एकशे अकरा, एकशे अकरा. आपण हे बघितलेलं आहे, शंभराला व्यावहारिक याच्यात आपण शे म्हणतो किंवा शतक म्हणतो. मग जर तो हा जर एक असेल तर याला आपण एकशे म्हणतो, काय म्हणतो एकशे, आणि वरचा अकरा होता त्याला म्हणतो एकशे अकरा. हे आहे तुमचे एकशे आणि हे दोन मिळून झाले अकरा. समजले, एकशे अकरा आले लक्षात. आता पुढचा अंक काढतो परत, शतक, दशक, एकक. एकक म्हणजे सुटे. आता तुमच्या समोर अंक आपण घेतलाय चारशे छप्पन्न. काय घेतला, चारशे छप्पन्न हा अंक. तुम्ही झूम करून बघू शकता, वाचू शकता. ठीक आहे, चारशे छप्पन्न. आता स्पष्टपणे तिकडून टाकत चला. जर तुम्ही एककाकडनं स्थानिक किंमत दिली तर कधीच चुकत नाही. ह्याच्यामध्ये सुटे किती आहेत सांगा, सहा. तुम्हाला वाटेल सर आम्हाला हे माहिती आहे, पण तरी बेसिक आहे, समजावून घेऊ. ठीक आहे, पुढे अडचण राहणार नाही. सहा एककाच्या ह्याच्यात सहा घेतले, नंतर दशकामध्ये पाच आणि शतकामध्ये चार. मग आता आपण याचं वाचन असं करणार, चारशे चारशे आणि ह्या दोन्हींना एकत्र वाचा, छप्पन, चारशे छप्पन. आले लक्षात? म्हणजे चारची स्थानिक किंमत किती आहे आता मला ते सांगा. या चारची किंमत किती? चारची किंमत म्हणजे चार वर चार दोन शून्य, चारची किंमत चारशे. किती झाली? शे. कारण त्याला वाचताना आपण शतक वाचलं, शे वाचलं. या पन्नासची स्थानिक किंमत किती आहे सांगा. पाच बंडल, पाच दशक, पाच गठ्ठे. पाच गठ्ठे म्हणजे पाचावरती दहाचा एक शून्य. ह्याची स्थानिक किंमत पन्नास आहे आणि हा सुटा आहे, सुट्याची किंमत एकक, सहाची किंमत सहाच, सहाची किंमत सहा एकक किती आहे?
सहा एकक. आले लक्षात? अशा प्रकारे आपल्याला किमती ठरवता येतात. ठीक आहे. आता आपण आणखी एक उदाहरण घेऊ, मोठं उदाहरण घेऊ थोडं. हम्म ओके, चला बघा इथं तुमच्या समोर देतो दोन हजार पाचशे पन्नास. ठीक आहे, दोन हजार पाचशे पन्नास हे दिले. बघा तीन अंक झाले की आपण काय करतो, हा एकक दशक शतक झाला की स्वल्पविराम देतो, म्हणजे आपल्याला अंक व्यवस्थित वाचता येतो. ठीक आहे. मग आता आपण आपल्याला जे घर माहिती ते आधी मांडून घेऊ. एकक, ओके, त्याच्यानंतर दशक, त्याच्यानंतर शतक, ठीक आहे, आणि नंतरचं घर वाढलेलं हजार. काय झाले? हजार. ठीक आहे, ओके. मग आता हे झाले तुमच्या स्थानिक किमतीचा रकाना. ओके, स्थानिक किंमत वाढली. आता त्याचा त्याचा अंक भरू. इथं शून्य, म्हणजे तुम्हाला जर विचारलं की दोन हजार पाचशे पन्नास मध्ये शून्याची स्थानिक किंमत किती, तो एकक स्थानी असल्यामुळे त्याची स्थानिक किंमत शून्यच. ठीक आहे. हा जो पाच आहे, हा पाच मांडलाय बरं का मी इथं, याची स्थानिक किंमत किती, पाचची स्थानिक किंमत. आता बघा बरं, तो दशकाच्या स्थानी आहे, त्याच्यामुळे ह्या पाचची किंमत आहे पन्नास. काय आहे? पन्नास. ठीक आहे. या शून्याची किंमत आहे शून्यच. त्याच्यानंतर हा पाच आपण आता घेऊ, या पाचची किंमत कुठे आहे, तो हा पाच शतकाच्या स्थानी असल्यामुळे त्याची किंमत आहे पाचशे. काय आहे? पाचशे. ओके, त्याची स्थानिक किंमत आहे पाचशे. आले लक्षात? आणि शेवटचा हा दोन आहे सहस्त्र स्थानी, ह्याला हजार किंवा सहस्त्र म्हणतात. ओके, सहस्त्र स्थानी दोन म्हणजे हा दोन आणि याच्यावरती पुढे तीन घरं आहेत, म्हणून याला आपण असे मांडू शकतो दोन हजार, ह्याची किंमत दोन हजार, याची किंमत पाचशे, ह्याची किंमत पन्नास आणि याची किंमत शून्य. तुम्हाला समजून सांगण्यासाठी लिहिले. ठीक आहे. या सगळ्याची बेरीज करा बरं, किती होते? हा शून्य, हा पाच, हा पाच, हे दोन, किती झाले? दोन हजार पाचशे पन्नास. आले लक्षात? स्थानिक किमतीनुसार. मग आता तुम्हाला जर अंक असा दिलेला असेल तर आपण त्यांची मांडणी वेगळी करू शकतो का? हो, करू शकतो. बघा कशी. <clears throat> आता इथं मी तुम्हाला देतो समजा सहाशे सत्तेचाळीस. मग सांगितलं की ह्या सहाशे सत्तेचाळीस ला विस्तारित रूपात मांडा, स्थानिक किमतीनुसार मांडा. मग आधी याची स्थानिक किंमत सांगा बरं. शतक, दशक आणि एकक. याच्यामधला एकक कोण आहे? सात. दशक कोण आहे? चार. आणि शतक कोण आहे? सहा. मग आता हे स्थानिक किमतीनुसार विस्तारित मांडणीत मांडायचे. <clears throat> कसे मांडायचे? <clears throat> विस्तारित मांडणीत. ठीक आहे.
म्हणजे काय माहिती का विस्तारित मांडणीत म्हणजे ह्या स्थानिक किमतीनुसार बेरजा करणे. मी जे ते उभं केलं तसं सहाशे ह्याचे सहाशे मांडले, अधिक हा चार म्हणजे हा चाळीस आहे कारण दशकाच्या घरात आहे, आणि हा सात. हा झाली विस्तारित मांडणी. ही काय याची विस्तार केलेली मांडणी, बरोबर? विस्तार केला की नाही ह्याच्यानुसार. आणि शेवटी बेरीज करा बरं, साताशे सात शून्य शून्य, ओके. त्याच्यानंतर चार आणि त्याच्यानंतर सहा आले. विस्तारित मांडणीनुसार मांडलं आणि शेवटी संख्या एकत्र केली. ओके, समजले? आणखी एक उदाहरण आपण घेऊ, ठीक आहे. चला तुमच्या समोर आता परत एक उदाहरण आहे <clears throat> बघा. मग आता अशा प्रकारे शतक स्थानच्या अंकांची स्थानिक किंमत शंभर असते हे आपण बघितलं. शतक स्थानचा अंक, ठीक आहे, शतक आपण ते बघितलं. त्याच्यानंतर दशक आणि एकक. मग ह्यांची स्थानिक किंमत आपल्याला माहिती आहे शतकाची शे, शे म्हणजे शंभर. जर मी इथं तुम्हाला सातशे नव्वद म्हटलं तर हा सात कशात जाईल सांगा बरं? सात तिसऱ्या स्थानावर असल्यामुळे तुम्ही त्याला सरळ सातच्या स्थानात शतकात मांडाल. हा नऊ दुसऱ्या स्थानावर असल्यामुळे ह्याच्यात आणि इथं शून्य, बरोबर आहे. मग आता जर असा प्रश्न असला ह्याची विस्तारित मांडणी काय कशी करणार? सोपा आहे. हा सात म्हणजे सातशे, हा नऊ म्हणजे दशक असल्यामुळे नव्वद आणि शून्य एकक असल्यामुळे शून्यच. ओके, करा बेरीज. शून्याशी शून्य, नवाशी नऊ, साताशी सात, सातशे नव्वद. ही झाली विस्तारित मांडणी. आलं लक्षात? किती सोपं आहे. मग आता जर याच्या पुढे तुम्हाला असं सांगितलं असतं पाच हजार, तर मग इथं हजाराचं घर असतं, हजार सहस्त्र, आणि इथं आपण पाच मांडले असते. मग याच्यात पाच म्हणल्यावर पाच हजार मिळवावं लागतील विद्यार्थी मित्रांनो. किती? पाच हजार. का? कारण याच्यावर तीन शून्य आहेत ना हो, एक दोन तीन. मग हे दिले तीन शून्य, पाच हजार. कारण हा हजाराच्या घरात आहे, मग त्याच्यावर तीन शून्य. हा शतकाच्या घरात होता, पुढचे दोन शून्य, आणि हा दशकाच्या घरात होता, पुढचा एक शून्य. मग ही हा अंक किती होईल? पाच हजार सातशे नव्वद. किती होणार? पाच हजार सातशे नव्वद. ही त्याची विस्तारित मांडणी. ओके, समजले? आता आपल्या समोर उदाहरणं आहेत ते आपण बघू. तीन अंकी संख्येचे विस्तारित रूप बघा. याच्यामध्ये काय करायचे, मुलांना अडचण कुठे येते ते सांगतो. हे जे शतक दशक आहेत ना, हे नीट पहा. मी ह्याच्यासाठी उजळणी केली आधी, आता चुकणार नाही तुमचं, अजिबात चुकणार नाही. एकशे बत्तीस, एकशे बत्तीस मध्ये किती शतक आहे हो? एकशे बत्तीस मध्ये शतक किती आहे? एक शतक, एक शतक. दशक किती आहे? तीन दशक. आणि एकक किती आहे? दोन एकक. ठीक आहे.
एक शतक तीन दशक दोन एकक किती झाले? एकशे बत्तीस. हे इथं दिलंय. ओके, त्याच्यानंतर त्याचीच मांडणी करायची म्हणल्यावर कशी मांडणार? शंभर अधिक याचे तीस अधिक दोन, बरोबर आहे? शंभर अधिक तीस अधिक दोन किती होतील? एकशे बत्तीस. झाली विस्तारित मांडणी. ओके, मग आता पुढचं उदाहरण बघू. तुमच्या समोर उदाहरण आहे सहाशे आठ. आता नीट लक्ष द्या, सहाशे आठ. ठीक आहे, आपण परत शतक दशक संख्येत विचार करा. हा सहा आहे, हा शतकाच्या जागेवर आहे, याची विस्तारित मांडणी किती येणार? सहाशे. इथं दशकामध्ये काय आहे? शून्य. मांडा, सोडू नका, मांडा. दोन शून्य अधिक दोन का मांडले? कारण त्याच्या पुढे एक घर आहे ना, आणि आठ तो एककच आहे, एकक एकटा बिचारा, त्याला मांडून टाकला. ठीक आहे, ओके, करा बेरीज. शून्य आठाशे आठ, शून्याशी शून्य, सहाशे सहा, सहाशे आठ. ही झाली विस्तारित मांडणी. बघा बरं, इथं त्यांनी एकच शून्य मांडला, पण मी मुद्दाम दोन शून्य मांडले, चूक व्हायला नको. ओके, कारण तुम्ही ते घर विसराल. तुम्ही जर नुसतं असं केलं तर सहाशे आणि आठ किती येणार आहे उत्तर? तरी सहाशेच येणार आहे. का? कारण हे आठ तुम्ही याच्या खाली मांडाल आणि आठाशे आठ हा शून्य तासा सहाशे आठ, समजले? पण मुद्दाम मी दुसरं घर होतं म्हणून ते डबल शून्य दिले. ओके, ठीक आहे. चला आता आपल्या समोर आपण सराव संच आहे तो बघू. <clears throat> सराव संच आहे सहाशे पासष्ट ही संख्या विस्तारित स्वरूपात कशी लिहाल? सहाशे पासष्ट इथं लिहिलेली आहे, तुम्हाला लिहायची गरज नाही, उत्तर शोधा. <clears throat> Okay, वही आणि पेन असेल तर उत्तर काढा, नसेल तर डायरेक्ट पहा. सहाशे पासष्ट. आता बघा बरं, सहाशे पासष्ट, मग सहाशे सहाशे कुठे आहे? ह्या दोन याच्यात आहे. यांचा विचार करायचा का? नाही, हे दोन गेले. याच्यामध्ये बघा बरं, नंतरचा सहाशे सापडला, हे पहा कुठे आहे, साठ कुठे आहे, इथे साठ, आणि शेवटचा पाच इथंच आहे. म्हणजे योग्य उत्तर, योग्य उत्तर कसं? सहाशे अधिक ह्या साठ अधिक पाच बरोबर सहाशे पासष्ट. आलं लक्षात? Okay, very good. पुढचा अंक बघू. चला, सातशे म्हणजे सात शतक सात दशक बरोबर किती? सात शतक आणि सात दशक. सात शतक म्हणजे किती? सातशे. आणि सात दशक म्हणजे किती? सत्तर. हे असेच मांडायचे, आडवे मांडा, उत्तर लगेच येतं. हे शून्य, इथं सात, किती झालं? सातशे सत्तर. कुठे आहे? इथं नाही, इथं नाही, इथे नाही, इथे आहे, बरोबर. ओके, एक नंबरचा पर्याय सोपं आहे. ठीक आहे, पुढचं बघू. चला, सातशे अधिक दहा, सातशे अधिक दहा अधिक नऊ, ज्या त्या घरात मांडायला शिका. नवाशे नऊ, एकाशे एक, साताशे सात, सातशे एकोणावीस कुठं आले बघा बरं. सत्तर हजार येईल का? नाही. हे येईल का? नाही. हे येईल का? नाही. सातशे एकोणावीस काय आले? ओके, व्हेरी गुड. चला पुढचं बघू. पुढचा अंक आहे तीनशे अठ्याहत्तर. ही संख्या विस्तारित रूपात कशी मांडाल? अंक आहे तीनशे अठ्याहत्तर, मांडा चला. तीनशे अठ्याहत्तर, शोध घ्या इथं कुठे आहे. हे आहेत का? हे आहेत का? हे आहेत का? नाही. अहो हे आहेत, कारण याच्यामध्ये तीनशेच्या जागेवर तीन, सत्तरच्या जागेवर सत्तर आणि आठ, म्हणजे ऑप्शन नंबर चार हा आपला पर्याय आहे. ठीक आहे, आले लक्षात? इथं खूप सोपा प्रश्न होता, कारण पर्यायामध्ये त्यांनी तीनशे दिलेच नव्हते. ओके, त्याच्यानंतर पुढचा प्रश्न बघू. पुढचा प्रश्न बघा. बघा तुमच्या समोर संख्या आहे तीन अधिक सात, तीन अधिक एक अधिक पाच दशक, तीन अधिक एक अधिक पाच दशक. बघा बरं काय आहे, तीन शतक, त्याच्यानंतर एक एकक, आता तो मध्ये मांडलाय बरं का, मध्ये तो शेवटीच घ्या, इकडे घ्या, आणि दशक किती आहे पन्नास. काय हरकत नाही, त्याला काय होतंय, एकाशी एक, पाचाशी पाच, तीनाशी तीन, उभी मांडणी केली तर चुकणार नाही, बरोबर. म्हणजे मांडणी केली तीनशे एकावन्न, कुठं आलं? हे नाही, हे नाही, हे नाही. ओके, तीनशे एकावन्न, ऑप्शन नंबर दोन हे त्याचं उत्तर आहे. ओके, बघा आणखी एक गणित देतो समजा आता, नऊ दशक पाच एकक आणि चार दशक, नऊ शतक घ्या. ठीक आहे, चला नऊ शतक, नऊ शतक पाच एकक अधिक पाच एकक आणि चार दशक किती येईल बरं? नऊ शतक आहे, नऊ शतक म्हणजे किती? नऊशे, पाच एकक म्हणजे किती? पाचच, आणि चार दशक म्हणजे किती? चाळीस. करा बेरीज, पाचाशे पाच, चाराशे चार, नवाशे नऊ, किती आला? नऊशे पंचेचाळीस. ओके, आणखी एक उदाहरण बघू, हजारामधलं बघू, पुढचं उदाहरण. ठीक आहे, बघा इथं समजा चार हजार अधिक सात शतक, सात शतक अधिक एक एकक आणि अधिक पाच दशक, बघा आता करा, काय येणार आहे, विस्तारित रूपात मांडा. आधी काय करा, विस्तारित रूपात मांडा. वही पेन घ्या, विस्तारित रूपात मांडा. चार हजार म्हणजे काय, चार वर तीन शून्य, सात शतक म्हणजे सातशे, एक एकक म्हणजे एक, आणि हा झाला पन्नास. आता अंक व्यवस्थित काढा, काढा अंक व्यवस्थित. मांडायचं काय करणार, चार हजार केले, असं येऊ शकतो, असं येऊ शकतो, एक आणि पन्नास, किंवा तुम्ही काढाल तसं येईल. चार हजार सातशे एक्कावन्न. काय आले, चार हजार सातशे एक्कावन्न. समजलं? आणि दश हजार असेल तर ह्याच्यात परत म्हटलं दोन दश हजार, दोन दश हजार, तर पुन्हा याच्यामध्ये दोन दश हजार म्हणजे दोन वरती शून्य आणि मग हजार, बरं का. दोन दश हजार म्हणजे वीस हजार ऍड करायचे आणि वीस त्यात ऍड केले की पुढचं वाढून जाईल. परत समजून सांगतो व्यवस्थित. बघा इथं आता समजा गणित दिलंय दोन दश हजार अधिक अधिक एक हजार, एक हजार अधिक पाच शतक अधिक चार दशक अधिक तीन, ठीक आहे, एकक. हम्म मग आता दोन दश हजार म्हणजे किती, हे दोन मांडा आणि दश हजार म्हणजे त्याच्यावर चार शून्य येतील, हा वीस आणि तीन शून्य, ठीक आहे. त्याच्यानंतर एक हजार, एक दोन तीन, त्याच्यानंतर पाच शतक, नंतर चार दशक आणि नंतर तीन एकक. करा बेरीज, तीनाशी तीन, चाराशी चार, पाचाशी पाच, एकाशी एक, दोनाशी दोन, एकवीस हजार पाचशे त्रेचाळीस. किती झालं, एकवीस हजार पाचशे त्रेचाळीस. आले लक्षात? अशा प्रकारे आज आपण स्थानिक किंमत बघितली. काय बघितली? स्थानिक किंमत. ठीक आहे. आता एक नवीन मुद्दा मी तुम्हाला सांगतो, नवीन मुद्दा समजावून सांगतो. बघा आता इथं मी एक अंक काढलाय, ठीक आहे, दोनशे पंचेचाळीस, बरोबर आहे. आता आपण याची स्थानिक किंमत परत काढू दोनशेची, ह्या शतकाच्या घरात, नंतर दशकाच्या आणि नंतर एककाच्या. बघा आपण काय करतोय आता, शतकाच्या घरात दोन टाकला, हा चार, हा पाच. ह्या दोनची स्थानिक किंमत किती आहे हो? शतकात असल्यामुळे दोनशे, बरोबर आहे. ही याची स्थानिक किंमत झाली दोनशे, ठीक आहे. मग याची प्रत्यक्ष किंमत किती आहे? दोन कुठेही ठेवला, दोनची जी प्रथम दर्शनी किंमत असते प्रत्यक्ष ती दोनच असते विद्यार्थी मित्रांनो. किती असते? दोनच. स्थानिक किंमत नाही म्हणत मी आता, त्याची प्रत्यक्ष किंमत म्हणतोय, प्रत्यक्ष किंमत.
सामान्यपणे हा अंक घेतला तर याची किंमत दोनच, प्रत्यक्ष किंमत जो दिसतो ना तोच प्रथम दर्शनी किंमत, प्रथम दर्शनी. ठीक आहे, ही याला म्हणतात इंग्रजीतून फेस व्हॅल्यू. ती तेवढीच असते जेवढा अंक असेल. तुम्ही नऊशे जरी घेतला, नऊशे इथं नऊशे मांडला आणि तुम्हाला विचारलं की या नऊशे मधली प्रथम दर्शनी किंमत किती आहे नऊची, तर ती नऊच, प्रत्यक्ष किंमत नऊच. पण स्थानिक किंमत विचारली तर त्याची नऊशे. किती? नऊशे. हा मुद्दा विसरायचा नाही. <clears throat> चौथी पाचवीला तुम्हाला स्थानिक किमतीमध्ये प्रत्यक्ष किंमत टाकून गणित विचारलं जातं. कसं? उदाहरण सांगतो. आपण दोनशे पंचेचाळीस अंक घेतला होता, चाळीस घेतला, ठीक आहे. याच्यातल्या दोनची स्थानिक किंमत किती आहे? दोनशे. हा, आणि तुम्हाला त्याने जर विचारलं की दोनची स्थानिक किंमत यामध्ये दोनची प्रत्यक्ष किंमत मिळवली तर किती होतील? दोनची स्थानिक किंमत दोनशे आणि प्रत्यक्ष किंमत दोन, हे दोन्ही मिळवले तर होतील दोनशे दोन. अशी उदाहरणं आलेली आहेत, बरोबर आहे. ही आहे त्याची प्रत्यक्ष किंमत. कोणती किंमत? प्रत्यक्ष किंमत. ओके, आणि ही आहे त्याची स्थानिक किंमत, स्थानिक किंमत. ठीक आहे, आले लक्षात? मी आज तुम्हाला दोन्ही किमती समजून सांगितल्या, विस्तारित मांडणी समजून सांगितली आणि यावरची उदाहरणं सुद्धा आणखी करा. या व्हिडिओ खाली ह्याची पीडीएफ सुद्धा उपलब्ध आहे. ठीक आहे, घटक आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. आता थांबतोय. Good day, bye.